माझे नाव पूनम माणिकराव देशमुख. मी इयत्ता सातवीत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिरखेल आहे. मी तुम्हाला ओवी सादर करणार आहे. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. वाकलिले तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पूजावी मज देती सुळावर. असा का रे विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पूजावी मज देती सुळावर. तुझी कुठे गेली जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. दासजनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही केले पाप. दासजनीचा तू माय बाप, तुझी चोरी करण्याचे नाही गेले पाप. असा का रे कावा केल्या सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, ओव्या गाऊनी स्वरात दासजनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी.